आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24 तास. आंतरराष्ट्रीय आंतरविद्याशाखीय विज्ञान परिषदेचे आयोजन. darvha येथील mungsaji maharaj महाविद्यालय darvha जिल्हा Yavatmal च्या वतीने दिनांक 13 फेब्रुवारी 2026 ते 14 फेब्रुवारी 2026 रोजी आंतरराष्ट्रीय विज्ञान परिषदेचे आयोजन करण्यात आले असून परिषदेला देश विदेशातील नामवंत संशोधक, प्राध्यापक व विद्यार्थी सहभाग घेतला असून त्यांनी केलेले संशोधन व शोधनिबंध यांचे परिषदेत आदानप्रदान करण्यात आले. या परिषदेला अमरावती विद्यापीठाच्या अंतर्गत सर्व विद्यालयाला निमंत्रित करून मोलाची भूमिका पार पाडली होती. सर्व व्यवस्था उत्तम व पारदर्शक नियोजन करण्यात आले होते. आमचे प्रतिनिधींनी या विषयावर बातचीत केली असून चला तर पाहूया.
आज आपण darvha mungsaji maharaj vidhyalaya या वटवृक्षाच्या छायेमध्ये बसलो आहे आणि वैशिष्ट्यपूर्ण आज या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विज्ञान परिषदचं आयोजन केलेलं आहे, उद्घाटन झालेलं आहे. मान्यवर या ठिकाणी आपल्या या विद्यालयाचे अभ्यासू व्यक्तिमत्व असलेले प्राचार्य डॉक्टर सुनील चकवे सर आणि सोबतच पदार्थ विज्ञानाचे गाडे अभ्यासक या ठिकाणी डॉक्टर प्रशांत बागेश्वर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून या विज्ञान आंतरराष्ट्रीय परिषदेच्या संदर्भात सामान्य जीवनाशी काय संबंध आहे की एक जे लोक जे टेक्निकल समजा आहेत, जसं रिसर्च करणारे लोक आहे की त्यांच्या जीवनाशी संबंधित आहे, हा विषय आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर, सामान्य जीवनाशी या विज्ञान परिषदेचा काय सहसंबंध आपल्याला जोडता येईल, काय सांगाल सर?
खरं पाहिलं तर शैक्षणिक संस्था आणि शैक्षणिक व्यवस्था हा समाजाच्या विकासाचा एक महत्त्वपूर्ण कणा आहे किंवा एक महत्त्वपूर्ण अंग आहे. जर शिक्षण व्यवस्था सबळ असेल तर समाज हा सबळ निर्माण होईल. पायात जर कमकुवत असेल तर समाज व्यवस्था मोठ्या प्रमाणामध्ये किंवा त्या समाजाची पाय उभारणी करण्यामध्ये कुठेतरी कमकुवतपणा निर्माण होईल. म्हणूनच या परिसरात 1971ला या संस्थेचे विद्यमान सॉरी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री बाळासाहेब घुईखेडकर यांनी या संस्थेची पायाभरणी केली. एक छोटंसं रोपटं या परिसरामध्ये, या जिल्ह्याकरिता, या परिसरातील विद्यार्थ्यांकरिता ते लावल्या गेलं आणि तेव्हापासून हळूहळू या शैक्षणिक साम्राज्याचा विस्तार इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये झाला की आज त्याची तुलना करतो म्हटलं तर थोडंसं जागतिक व्यवस्थेशी करता येईल असं म्हणायला काही हरकत नाही. सुरुवातीला फक्त कला शाखा आमच्या महाविद्यालयामध्ये होती, कला आणि वाणिज्य शाखा, आणि हळूहळू मग त्याचं रूपांतर एका मोठ्या वटवृक्षामध्ये होत गेलं आणि 1986ला 83ला या संस्थेने विज्ञान शाखा या महाविद्यालयामध्ये आणली. जरी शैक्षणिक व्यवस्था निर्माण झाल्या असल्या तरी आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना जर समाजासोबतच जगाशी जर जोडायचं असेल तर विविध कॉन्फरन्सच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना तो शैक्षणिक लाभ प्राप्त करून देणे फार आवश्यक असतो. म्हणून जवळपास मागील 20 वर्षापासून, म्हणजे मस्त अभिमान सांगावं असं वाटेल मला की राष्ट्रीय परिषद आणि परिषदा याची सुरुवात या जिल्ह्यामध्ये आमच्या महाविद्यालयाने त्या काळामध्ये केली, 1985च्या 90च्या दशकामध्ये केलेली आहे. ते आजतागायत कायम आहे. म्हणजे दरवर्षी आम्ही राष्ट्रीय परिषद देण्याचा प्रयत्न करतो आणि जर शक्य झालं तर ती आंतरराष्ट्रीय व्हावी हा आमचा एक कल असतो. पण यावर्षी विज्ञान विभागामध्ये आमच्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर प्रशांत बागेश्वर सर या ठिकाणी आहेत. ते विज्ञान शाखेचे प्रमुख सोबतच प्रमुख पण आहेत. तर त्यांच्या या पुढाकाराने आणि एक त्यांच्याच कलिग्ज आहेत, केमिस्ट्री विभागाच्या हेड ऑफ डिपार्टमेंट आहेत त्या डॉक्टर नाजिया रशिदी, या दोघांच्या पुढाकाराने एक आंतरराष्ट्रीय परिषद आपण या ठिकाणी आयोजित केली. खरं पाहिलं तर जो एक शैक्षणिक व्यवस्थेचा किंवा समाजाचा कल असतो त्या कलावर आधारित कॉन्फरन्स घेण्याचा एक मानस प्रत्येक महाविद्यालयात आपल्याला पाहायला मिळतो. की उदाहरण घ्यायचं झालं तर सध्या आपण NEPला सामोरं जात आहे आणि त्याच्यामुळे NEPवर आधारित ज्या कॉन्फरन्स आहेत त्या हळूहळू व्हायला सुरुवात झाली आणि ती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे की जवळपास सगळ्याच महाविद्यालयात असं पाहायला मिळते चित्र आहे की ते म्हणजे नवीन शैक्षणिक धोरणावरच्या कॉन्फरन्स आता होत आहेत. यापूर्वी जो एक मानवाधिकार आहे, या मानवाधिकाराचा जो एक ज्वलंत प्रश्न आपल्या समाजासमोर होता त्यावर जास्तीत जास्त राष्ट्रीय परिषदा आणि आंतरराष्ट्रीय परिषदा झाल्यात. परंतु यावर्षी आमच्या विज्ञान शाखेतून
आमच्या संस्थापक अध्यक्षांनी स्मृतिशेष बाळासाहेब घुईखेडकरांनी या महाविद्यालयाची निर्मिती केली. त्यांचं जे स्वप्न होतं तर मला असं वाटतं की आज ते स्वप्न सत्यात उतरलेलं आहे. या महाविद्यालयामध्ये अगदी KG to PG आणि PhD पर्यंतचा जो काही प्रवास आहे तो या खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्यांना पूर्ण करता येतो. मला अभिमानाने सांगावं वाटेल या ठिकाणी की जवळजवळ 15 विषयामध्ये पदव्युत्तर शिक्षण या ठिकाणी दिलं जातं. जवळजवळ 10 विषयामध्ये संशोधनसुद्धा या ठिकाणी केलं जातं. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यानंतर या संस्थेचे जे विद्यमान अध्यक्ष आहेत वसंतरावजी घुईखेडकर आणि या महाविद्यालयामध्ये जे काही प्राचार्य म्हणून लाभलेले आहेत, मला प्रामुख्यानं स्वर्गीय शाबा ठाकरे साहेबांचं मला नाव या ठिकाणी घ्यावं लागेल. आमच्या विद्याप्रसारक मंडळाच्या ज्या सचिव मॅडम आहेत संगीताताई घुईखेडकर, त्यांचंही फार मोठं त्यांनीसुद्धा या महाविद्यालयाला प्राचार्य म्हणून सुद्धा त्यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. आणि त्यानंतर एक आमच्या विज्ञान विभागाचे प्राध्यापक डॉक्टर विलास राऊत सर यांनी सुद्धा फार मोठा काळ या महाविद्यालयामध्ये प्राचार्य म्हणून त्यांनी सेवा दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आमचे जे विद्यमान अध्यक्ष आहे वसंतरावजी घुईखेडकर यांनी मात्र या आपल्या वडिलांचं स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण करण्यासाठी आपलं तन मन धन वाहून घेतलेलं आहे. आणि विद्यमान प्राचार्य आमचे सुनील चकवे सर, या सर्व हे जे प्राचार्याची जी काही मालिका आहे त्या सर्वांनी अतिशय निस्वार्थपणे या महाविद्यालयाला जे काही छोटं रोपटं बाळासाहेबांनी लावले आहे त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर करण्यासाठी या सर्व मंडळींनी अथक परिश्रम घेतलेले आहे. आणि यांच्या सगळ्या परिश्रमाला या महाविद्यालयातील संपूर्ण जो काही स्टाफ असेल, शिक्षक असेल, शिक्षकेतर कर्मचारी असेल, सेवक असेल, या सर्वांनी, चौकीदार असेल, या सर्वांनी अतिशय मन लावून ही माझी संस्था आहे, ही संस्था, या संस्थेचं नाव मोठं झालं पाहिजे अशा उदात्त हेतून, अशा उदात्त विचाराने प्रेरित होऊन या परिसरातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या मुलांसाठी शिक्षणाची दालनं कशी उघडी करता येईल हा प्रयत्न केलेला आहे. आणि मी आपल्याला याही नंतर असं सांगतो की याही नंतर या महाविद्यालयाचा अजून मोठा वटवृक्ष होईल आणि या विभागातल्या सर्व मुलामुलींना, गरिबाच्या, शेतकरी, शेतमजुराच्या विद्यार्थ्यांना याचा लाभ घेता येईल. एवढंच मी या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.
खरोखरच सर, आदरणीय वसंतरावजी घुईखेडकर साहेब यांच्या अथक परिश्रमातून स्वर्गीय बाळासाहेब घुईखेडकर साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्या या विद्यालयाला विद्यापीठाच्या मानांकनामध्ये अव्वल स्थानामध्ये त्यांनी पोहोचवला. यामागे खूप काही परिश्रम आहे सर त्यांचं. आणि सर्व जो आपला काही प्राध्यापक वृंद आहे, अध्यापक वर्ग आहे, अध्यापनाशिवाय जो इतर काही वर्ग आहे, या सर्वांचं योगदान त्यामध्ये आहे. याच्यात कुठलीही शंका नाही. सर, जाता जाता शेवटचा प्रश्न विज्ञान परिषदेच्या माध्यमातून विचारतोय की हा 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 खूप मोठा गहन विषय आहे, सामान्य माणसांना थोडासा कळणार नाही, परंतु जे काही विद्यार्थी आहे आपल्या विद्यालयामध्ये शिक्षण घेणारे ते वाहक आहेत, कुठल्याही उपक्रमाचे ते वाहक असतात. त्यांच्या माध्यमातून जर आपण समजा या विज्ञान परिषदेची उपयुक्तता सामान्य माणसाच्या जीवनाशी काय आहे हा जर आपण त्या प्रवाह जर करण्याचा प्रयत्न केला तर अधिक चांगला होईल. या परिषदेच्या माध्यमातून एक सर्वसामान्य विद्यार्थी, अध्यापक वर्ग, पालक वर्ग आणि जो काही आता जो दर्शक आहे, ऐकणार आहे, पाहणार आहे, यांना काय संदेश देऊ इच्छिता सर?
सर, आज ही परिषद विद्यार्थ्यांकरिता सोबतच परिसरातील, जिल्ह्यातील, राज्यातील आणि राष्ट्रीय स्तरावरील प्राध्यापकांना देत असताना जे सरांनी त्यांच्या स्वतःच्या भाषणामध्ये आणि आपल्यासोबत जी चर्चा करताना सांगितलेला आहे तो उद्देश एवढाच आहे की जे सभोवतालील जीवन आहे या सभोवतालील जीवनामध्ये असणाऱ्या परिस्थितीवर मात करून कसं आहे की महाशक्ती बनण्याचं स्वप्न आज प्रत्येकाचं आहे. राष्ट्र कोणतंही असो, ते राष्ट्र, त्या राष्ट्राची वाटचाल जी आहे ही वाटचाल ही महासत्तेकडेच आहे. त्याला आपण आपल्या सोप्या भाषेत त्याला विकास हा शब्द त्याला एक दिलेला आहे आणि विकास हा शब्द जर आपण त्याला देत असेल तर अशा वेळी आपल्याला त्या विकासाकरिता लागणारी जी साधनं आहेत ही साधनं जेवढी महत्त्वाची आहेत तेवढेच महत्त्वाचे विचारसुद्धा आहेत. आणि हे विचार निर्माण करण्यासाठी जी शैक्षणिक व्यवस्था आहे ह्या शैक्षणिक व्यवस्थेमध्ये ती विचार प्रगल्भ होतात, अधिक सुदृढ होतात. आणि म्हणून आपलं जे नेहमीचं जीवन आहे, जे आपण पाठ्यपुस्तकाच्या आधारावर विद्यार्थ्यांना जे शिकवतो, जे आपले विषय मांडतो, त्यासोबतच जे जगाच्या पाठीवर जे आज चालून राहिलं त्याला आवश्यक असणाऱ्या, त्याला सपोर्टिव्ह ज्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीचं ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणे आवश्यक असते. म्हणून या ठिकाणी जरी ही कॉन्फरन्स विज्ञान शाखेची असली तरी त्याला आपण मल्टीडिसिप्लिनरी केलेलं आहे. त्यांना असा एक विषय समोर आणला, त्या विषयाचं नाव मला तुम्हाला सांगता येईल की इंटरनॅशनल इंटरडिसिप्लिनरी कॉन्फरन्स आहे ही on material science and college material science and knowledge convergence, recent advance for sustainable development. म्हणजेच याचा विचार आपण जर केला तर आधुनिक युगामध्ये विकासाशिवाय पर्याय नाही आहे. आणि विकास जर करतो म्हटलं तर विकासाकरिता आवश्यक असणाऱ्या ज्या भौतिक बाबी आहे त्या भौतिक बाबींचा उहापोह, त्यावर चर्चा होणे फार आवश्यक असते. म्हणूनच भौतिक विज्ञान आणि ज्ञानाच्या अभिसरणामुळे जी अभूतपूर्व जगाची प्रगती झालेली आहे, ही प्रगती होत असताना अजूनही काही गोष्टी, काही उणिवा ह्या आपल्या सामाजिक व्यवस्थेमध्ये पाहायला मिळतात. त्या उणिवा भरून काढण्यासाठी विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचणे फार गरजेचं आहे, ते आवश्यक आहे. हा उद्देश समोर ठेवला आणि त्या उद्देशाने ही एक नवीन संकल्पना या आंतरराष्ट्रीय परिषदेची आमच्या या विज्ञान विभागाने समाजासमोर मांडली.
या विद्यार्थ्यांसमोर मांडले आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरून मोठे व्याख्याते या ठिकाणी त्यांनी आमंत्रित केलेले आहेत. मला निश्चितच आपल्याला सांगायला आवडेल की प्रोफेसर डाखोरे हे आमचे कीनोट स्पीकर होते. ते डॉक्टर
सर, पृथ्वीवर खूप काही पदार्थांची एक निसर्गानेच निर्मिती केलेली आहे, परंतु जोपर्यंत विज्ञानाची सांगड आपण त्या पदार्थाला जोडणार नाही तोपर्यंत त्याची उपयुक्तता आपल्याला सिद्ध करता येणार नाही. या संदर्भात सर काय सांगाल?
नमस्कार. परिवर्तन न्यूज 24चे खूप खूप आभार. या आमच्या महाविद्यालयामध्ये आज एक वैशिष्ट्यपूर्ण दिवस आहे, कारण आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय आंतरविद्याशाखीय परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आणि आपण जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, आज जो माणूस आहे या पृथ्वीच्या पाठीवरचा, त्याचं आजचं जीवन आणि माणूस जेव्हा गुहेमध्ये राहत होता तेव्हा त्याचं जीवन यामध्ये आमूलाग्र असं परिवर्तन झालेलं आहे. याला कारण आहे की या देशामधलं जे विज्ञान आणि तंत्रज्ञान आहे, त्या विज्ञान तंत्रज्ञानाच्या भरोशावरतीच आजचा जो माणूस आहे तो एक स्वयंपूर्ण आणि एक सर्वांग सुंदर जीवन जगतो आहे. हे केवळ आणि केवळ विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे शक्य झालेलं आहे. आणि म्हणून जर आपल्याला महासत्ता व्हायचं असेल या देशाला, या देशातल्या सर्वसामान्य माणसाला जर प्रगतीच्या शिखरावर जर न्यायचं असेल तर जे काही संशोधन या देशामध्ये उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये होते आहे, हे अर्थात हे जे जे संशोधन असेल या परिषदेच्या माध्यमातून, अशा परिषदा संपूर्ण जगामध्ये मोठमोठ्या शहरामध्ये सतत होत असतात, परंतु अशा प्रकारच्या ज्या परिषदा आहे आपल्या दारव्यासारख्या छोट्या खेड्यामध्ये सुद्धा झाल्या पाहिजे. आणि जे काही संशोधन चालू आहे विविध क्षेत्रामध्ये, तर ते संशोधन आपल्याही विभागातल्या लोकांना ते उमगलं पाहिजे, समजलं पाहिजे. कारण शेवटी लाभार्थी हा समाज आहे, लाभार्थी हा माणूस आहे. आणि म्हणून केवळ आणि केवळ या पृथ्वीवरच्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा या विज्ञान तंत्रज्ञानाच्या शोधाच्या ज्या चव चाखता आल्या पाहिजे, त्यांचं आयुष्य, त्यांचं जीवन हे सर्वांग सुंदर बनलं पाहिजे, हाच विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा उद्देश असतो. आणि हे तंत्रज्ञान समाजातल्या शेवटच्या स्तरापर्यंत जावं या प्रमुख उद्देशानं मुंगसाजी महाराज महाविद्यालयाने प्रथमतः महाविद्यालयाच्या इतिहासामध्ये अशा प्रकारची एक मोठी कॉन्फरन्स घेण्याचं धाडस केलेलं आहे. आणि मला या ठिकाणी सांगण्यासाठी अतिशय आनंद होतो आहे की या दारव्यासारख्या छोट्या शहरामध्ये सुद्धा जवळजवळ 350च्या वर लोकांनी रजिस्ट्रेशन्स केले आहे. 200पेक्षा जास्त जे संशोधन पेपर आहे ते त्यांनी पब्लिश केलेले आहे, म्हणजे प्रकाशित केलेले आहे. आणि नक्कीच या शोधांचा किंवा या प्रकाशनाचा समाजातल्या शेवटच्या थरापर्यंत फायदा होईल असं मला या ठिकाणी प्रामुख्याने सांगावं वाटतं.
सर, माझ्या माहितीप्रमाणे आपले जे संस्थापक अध्यक्ष दिवंगत बाळासाहेब घुईखेडकर साहेब यांचं एक स्वप्न होतं की मी हे जे कॉलेज निर्माण करत आहे mungsaji maharaj महाविद्यालय, तर इथे येणारा जो विद्यार्थी आहे हा शक्यतो ग्रामीण भागातील गरीब, कष्टकरी आणि शेतकऱ्यांचा, आणि अशा ह्या मुलांना, अशा ह्या पालकांच्या मुलांना जर महाविद्यालयीन जर शिक्षण मिळालं तर खऱ्या अर्थानं माझ्या जो काही ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागांचा विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासोबतच परिसराचा सुद्धा सर्वांगीण विकास मला करता येईल. ही एक फार मोठी त्यांच्या मनातली जी काही आहे, या संदर्भात काय सांगाल?
त्यांना असा एक विषय समोर आणला, त्या विषयाचं नाव मला तुम्हाला सांगता येईल की इंटरनॅशनल इंटरडिसिप्लिनरी कॉन्फरन्स आहे ही on material science and college material science and knowledge convergence recent advance for sustainable development. म्हणजेच याचा विचार आपण जर केला तर आधुनिक युगामध्ये विकासाशिवाय पर्याय नाही आहे आणि विकास जर करतो म्हटलं तर विकासाकरिता आवश्यक असणाऱ्या ज्या भौतिक बाबी आहे त्या भौतिक बाबींचा उहापोह, त्यावर चर्चा होणे फार आवश्यक असते. म्हणूनच भौतिक विज्ञान आणि ज्ञानाच्या अभिसरणामुळे जी अभूतपूर्व जगाची प्रगती झालेली आहे, ही प्रगती होत असताना अजूनही काही गोष्टी, काही उणीवा ह्या आपल्या सामाजिक व्यवस्थेमध्ये पाहायला मिळतात. त्या उणीवा भरून काढण्यासाठी विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचणे फार गरजेचं आहे, ते आवश्यक आहे. हा उद्देश समोर ठेवला आणि त्या उद्देशाने ही एक नवीन संकल्पना या आंतरराष्ट्रीय परिषदेची आमच्या या विज्ञान विभागाने समाजासमोर मांडली, या विद्यार्थ्यांसमोर मांडली आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरून मोठे व्याख्याते या ठिकाणी त्यांनी आमंत्रित केलेले आहेत. मला निश्चितच आपल्याला सांगायला आवडेल की प्रोफेसर डाखोरे हे आमचे कीनोट स्पीकर होते. ते डॉक्टर
सर, पृथ्वीवर खूप काही पदार्थांची एक निसर्गानेच निर्मिती केलेली आहे, परंतु जोपर्यंत विज्ञानाची सांगड आपण त्या पदार्थाला जोडणार नाही तोपर्यंत त्याची उपयुक्तता आपल्याला सिद्ध करता येणार नाही. या संदर्भात सर काय सांगाल?
नमस्कार. परिवर्तन न्यूज 24चे खूप खूप आभार. या आमच्या महाविद्यालयामध्ये आज एक वैशिष्ट्यपूर्ण दिवस आहे, कारण आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय आंतरविद्याशाखीय परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आणि आपण जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, आज जो माणूस आहे या पृथ्वीच्या पाठीवरचा, त्याचं आजचं जीवन आणि माणूस जेव्हा गुहेमध्ये राहत होता तेव्हा त्याचं जीवन यामध्ये आमूलाग्र असं परिवर्तन झालेलं आहे. याला कारण आहे की या देशामधलं जे विज्ञान आणि तंत्रज्ञान आहे, त्या विज्ञान तंत्रज्ञानाच्या भरोशावरतीच आजचा जो माणूस आहे तो एक स्वयंपूर्ण आणि एक सर्वांग सुंदर जीवन जगतो आहे. हे केवळ आणि केवळ विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे शक्य झालेलं आहे. आणि म्हणून जर आपल्याला महासत्ता व्हायचं असेल या देशाला, या देशातल्या सर्वसामान्य माणसाला जर प्रगतीच्या शिखरावर जर न्यायचं असेल, तर जे काही संशोधन या देशामध्ये उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये होते आहे, हे अर्थात हे जे जे संशोधन असेल या परिषदेच्या माध्यमातून, अशा परिषदा संपूर्ण जगामध्ये मोठमोठ्या शहरामध्ये सतत होत असतात. परंतु अशा प्रकारच्या ज्या परिषदा आहे आपल्या दारव्यासारख्या छोट्या खेड्यामध्ये सुद्धा झाल्या पाहिजे. आणि जे काही संशोधन चालू आहे विविध क्षेत्रामध्ये, तर ते संशोधन आपल्याही विभागातल्या लोकांना ते उमगलं पाहिजे, समजलं पाहिजे. कारण शेवटी लाभार्थी हा समाज आहे, लाभार्थी हा माणूस आहे. आणि म्हणून केवळ आणि केवळ या पृथ्वीवरच्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा या विज्ञान तंत्रज्ञानाच्या शोधाच्या ज्या चव चाखता आल्या पाहिजे, त्यांचं आयुष्य, त्यांचं जीवन हे सर्वांग सुंदर बनलं पाहिजे, हाच विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा उद्देश असतो. आणि हे तंत्रज्ञान समाजातल्या शेवटच्या स्तरापर्यंत जावं या प्रमुख उद्देशानं मुंगसाजी महाराज महाविद्यालयाने प्रथमतः महाविद्यालयाच्या इतिहासामध्ये अशा प्रकारची एक मोठी कॉन्फरन्स घेण्याचं धाडस केलेलं आहे. आणि मला या ठिकाणी सांगण्यासाठी अतिशय आनंद होतो आहे की या दारव्यासारख्या छोट्या शहरामध्ये सुद्धा जवळजवळ 350च्या वर लोकांनी रजिस्ट्रेशन्स केले आहे. 200पेक्षा जास्त जे संशोधन पेपर आहे ते त्यांनी पब्लिश केलेले आहे, म्हणजे प्रकाशित केलेले आहे. आणि नक्कीच या शोधांचा किंवा या प्रकाशनाचा
रामधन जाधवसह मी विजय डोंगरे, परिवर्तन न्यूज 24 प्रतिनिधी, darvha.